मतदारांचं आभार मानण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांनी शब्द दिला होता की या तालुक्यातून पन्नास हजारांचं मताधिक्य मिळवून देऊ, तेव्हा कदाचित काहींना विश्वास बसला नसेल, पण ज्यांचा या मतदारसंघावरती प्रचंड गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी दिलेला शब्द हा शब्द खरा असतो हे ज्यांनी दाखवून दिलं ते या तालुक्याचे आमदार सन्माननीय रविशेठ पाटील साहेब, ज्यांनी आपले वडील खासदारकीला उभे आहेत, मुलांनी केवढे कष्ट करावे आणि वडिलांसाठी केवढं काम करावं, जर वडिलांवरती खरं प्रेम असणारी जी मुलं असतात त्यांना कळतं की माझ्या वडिलांचा अभिमान आणि स्वाभिमान टिकला पाहिजे. दिवस रात्र मेहनत ज्यांनी केली, विरोधातले कार्यकर्ते आपले कार्यकर्ते यांची चांगली सांगड बांधली, ते माननीय आमदार अनिकेत भाई तटकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सन्माननीय नगराध्यक्षा, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय वैकुंठ पाटील, माझे दोन्ही जिल्हा परिषदेचे सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये दिवसभर दिवस रात्र काम करणारी मंडळी एकत्रित हातात हात घालून तटकरे साहेबांना खासदार बनवायचं म्हणून आपसी वैमनस्य विसरून एका मताने काम करणारी सर्व कार्यकर्ते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, हा विजय खरा म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करणाऱ्या गोष्टीचा आहे, कार्यकर्त्यांनी नेत्यांनी मनापासून काम करणाऱ्या गोष्टीचा आहे. पण इथं नमूद करावं लागेल साहेब की ज्या पद्धतीनं आम्ही सुद्धा साहेब एकच वर्षापूर्वी भाजपमध्ये आलो होतो, पण ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण साहेबांनी आमची एक टीम बनवली होती आणि ती टीम ज्या पद्धतीने काम करत होती आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन एक टीम काम करत होती आणि त्याचं अंतिम ध्येय हे होतं की नरेंद्र मोदीजी हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनावे आणि त्या टीमने केलेलं काम, तुमच्या बरोबर त्या राष्ट्रवादीच्या टीमने केलेलं काम आणि एकंदरीत महायुतीच्या टीमने केलेलं काम, त्याचं हे खरं फळ आहे. आणि मला आज या गोष्टीचा साहेब खरा अभिमान आहे की ज्या लोकांनी रायगडचा खासदार निवडला त्या लोकांनी तीन चार दिवसापूर्वी ज्या दिवशी एनडीएची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये देशातली फक्त वीस माणसं स्टेजवर होती आणि अभिमानाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये तटकरे साहेब त्याच मीटिंगमध्ये उपस्थित होते. देशाचं नेतृत्व करणारी जी वीस माणसं आज देशामध्ये नेतृत्व करणार आहेत किंवा देश पुढे चालवणार आहेत त्याच्यात आपला अभिमान असा आहे की आपले खासदार सुनील तटकरे साहेब त्या वीस जणांमध्ये होते, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सहज शक्य झालेलं नाही, याच्यासाठी खूप काम करावं लागलं. लोक म्हणतात की ब्याऐंशी पंच्याऐंशी हजाराचा लीड झाला. अगो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला प्रतिकूल परिस्थिती आज महायुतीची होती आणि त्या पद्धतीने तिथे खासदार आपले पराभूत झाले. पण मी तटकरे साहेबांना खूप वर्षापासून बघतो की प्रतिकूल परिस्थितीवरती कशा पद्धतीने मात करावी हे जर काही कोणाला शिकायचं असेल तर ते तटकरे साहेबांकडूनच शिकावं असा माझा खरा म्हणजे अभ्यास आहे. कारण दोन हजार चौदाला ज्या वेळेला अख्ख्या देशामध्ये मोदी साहेबांचं वातावरण होतं त्यावेळेला फक्त दोन हजार मतांनी तटकरे साहेब पडले होते. दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला अख्ख्या देशामध्ये युद्धाच्या सावटाखाली ज्या वेळेला लढाई लढली गेली राजकारणाची आणि मोदी साहेबांना अख्ख्या देशामधून तीनशे पन्नास खासदार ज्यावेळेला निवडून आले त्यावेळेस सुद्धा तटकरे साहेब इथून तेहतीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. आणि आता ज्यावेळेला महायुतीमध्ये होते त्यावेळेला महायुतीचा जर प्रतिकूल काळ होता त्यावेळेस सुद्धा तटकरे साहेब जर का ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार मताने निवडून येतात तर त्यावेळेला तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांचा हात आहे. पण एक गोष्ट खात्रीने इथं नमूद करतो की त्यांच्या राजकारणाच्या कालावधीमध्ये त्यांनी केलेली कामं, आलेल्या माणसाला जर का एखाद्या कामासाठी फोन करावा लागला असेल तर त्याच्यासाठी केलेला फोन, एखाद्या माणसाला आजारपणासाठी लागलेलं सर्टिफिकेट असतं, खासदारांची एक सही लागते, त्याच्यासाठी केलेलं काम. अहो ज्या वेळेला तिथं इर्शाल गडावरती ज्या वेळेला आदिवासी समाजाचा गावचा गाव वाहून गेला त्या रात्रीमध्ये पोहोचणारे तटकरे साहेब, तिथं असलेला अनिकेत भाई, पूर आला, पुराच्या परिस्थितीमध्ये ठाण मांडून बसणाऱ्या आदिती ताई आणि तिथंही लोकांचं कल्याण व्हावं म्हणून उपस्थित असलेले तटकरे साहेब, ह्या सगळे कष्ट कष्ट कधीही फुकट जात नाही आणि ते बघायचे असतील तर त्या कष्टाचं उत्तर आहे तटकरे साहेब. हा विजय केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या एकत्रितचा आहे, पण हा विजय तटकरे साहेबांनी एवढ्या वर्ष केलेल्या कार्याचा सुद्धा आहे. कारण ज्या वेळेला मोठमोठ्या लोकांचा पराभव झाला अशा स्थितीत तटकरे साहेब एवढ्या मोठ्या मताधिक्याने इथं विजयी झाले. मी शेवट करताना एवढंच सांगतो की सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व मतदारांचा, ज्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपशी विरोध असताना पण महायुतीवरती विश्वास ठेवला त्या सगळ्यांचं रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा पाटील इथं उपस्थित नाहीत तरी मी उपाध्यक्ष या नात्यानं त्यांच्या वतीनं तटकरे साहेबांचं तर मनापासून अभिनंदन करतोच, पण ज्यांनी ज्यांनी इथं काम केलं, साथ दिली, त्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साथ देणाऱ्या प्रत्येकाचा मनापासून आभार मानतो. आणि तटकरे साहेब एवढीच आपल्याला विनंती आहे की आपला भाग मुंबईला जोडलेला आहे साहेब, तर येत्या काळामध्ये प्रत्येक तरुणाच्या रोजगाराला त्याला रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. माणूस हा स्वावलंबी झाला पाहिजे साहेब. त्याला जर का आपण काम दिलं तर काम दिलेला माणूस हा आयुष्यभर आपला राहील. आणि इथल्या लोकांची गरज आहे, कारण आई वडिलांना सोडून पनवेल पुन्हा मुंबई जायची कुठल्याही मुलाची इच्छा नसते, पण गरज अशी पडते की घरी चालवावं लागतं. त्यामुळं असा काही विकास मोदी साहेबांच्या या थ्री पॉईंट झिरोच्या सरकारमधून आणि आपल्यासारख्या कुशल आणि कर्तबगार माणसाकडून अशा पद्धतीने रायगडचा कायापालट करा की कुठल्याही तरुणाला घर सोडून इथून जाता कामा नये. आई वडिलांची सेवा सुद्धा त्याला करता आली पाहिजे आणि बाकीचं कामही करता आलं पाहिजे. आणि हे आपण कराल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.